H S R P म्हणजेच हाय सिक्युरिटी नंबर प्लेट याबद्दल मोठा घोटाळा आणि मोठा स्कॅम उघडलाय. महाराष्ट्रामध्ये हाय सिक्युरिटी नंबर प्लेट सर्व गाड्यांना लावणं, त्यामध्ये टू व्हीलर, फोर व्हीलर असो किंवा थ्री व्हीलर असो, ही नंबर प्लेट तीस मार्चपर्यंत लावणं सर्वांना बंधनकारक आहे. पण याच नंबर प्लेटमुळे महाराष्ट्रामध्ये मोठा स्कॅम, मोठा घोटाळा केला जातोय. सर्वांना सूचना दिल्या होत्या, दोन हजार एकोणीसच्या अगोदर ज्या ज्या गाड्यांचं रजिस्ट्रेशन झालं असेल त्या सर्व गाड्यांवरती हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावणं गरजेचं आहे. या नंबर प्लेटमध्ये एक होलमार्क म्हणजे एक लोगो होता, त्यामध्ये गाडीबद्दल सर्व डिटेल्स असतात. म्हणजे तुमच्या गाडीचा इंजिन नंबर, चेसी नंबर, गाडीच्या ओनरचं नाव, सर्व काही या नंबर प्लेटमध्ये फिट करण्यात आलं आहे. जर ही नंबर प्लेट बसवली तर आपली गाडी कधीही चोरी होणार नाही असा दावा करण्यात आला आहे. पण हा दावा नाही, खूप मोठा स्कॅम आहे. कारण की खरं जर आपण कारण पाहिलं तर गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्र सरकारने लाडक्या बहिणींना कोट्यवधी रुपये वाटले आणि आता त्याच गोष्टीचा सरकारवरती लोड आलाय. म्हणून सरकारने सर्वसाधारण जनतेचा पैसे लुटण्यासाठी एक नवीन प्लॅन आखला. तो प्लॅन म्हणजे सर्व गाड्यांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट देणं. हा काही शंभर दोनशे कोटीचा घोटाळा नाही, हा हजार सहाशे कोटीचा घोटाळा आहे. कारण की आपण जर पाहिलं दोन हजार एकोणीसच्या अगोदर लाखो करोडो वाहनाचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि अशा सर्व गाड्यांवरती हा नंबर प्लेट लावणं अनिवार्य आहे. पण याच नंबर प्लेटसाठी टू व्हीलरवाल्याकडून पाचशे रुपये घेतले जातात, फोर व्हीलरवाल्याकडून नऊशे रुपये घेतले जातात, कधी कधी काही सेंटरवरती बाराशे रुपये देखील घेतले जातात. आणि हे पैसे कोणत्याही सरकारी अकाउंटवरती जात नाही. जर आपण या गाडीच्या नंबर प्लेटसाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलं तर याचे पैसे देखील ऑनलाईनच भरावे लागतात. हे आपले सर्व पैसे एका प्रायव्हेट कंपनीकडे जातात. म्हणजे याचाच अर्थ सरकारने कोणत्या तरी प्रायव्हेट कंपनीला या नंबर प्लेटचा कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे. पण हा सर्व मोठा स्कॅम कोण चालवतं याच्याबद्दल अजून कोणीही काही सांगितलेलं नाही. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हाय सिक्युरिटी नंबर प्लेटबद्दल कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नव्हती. मग हा H S R P number plate गाडीला बसवणं हे कोणाच्या सांगण्यानुसार चाललेलं आहे? राज्यामध्ये कुठली घटना झाली तर सर्वात अगोदर राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना या गोष्टीची कल्पना असते. लाडक्या बहीण योजनेसाठी पैसे कमी पडले म्हणून सरकारचा जनतेकडून चारपट पैसे वसूल करण्याचा हा नवीन प्लॅन आहे. ही हाय सिक्युरिटी नंबर प्लेट कोणीही बसवू नये असं खुद्द राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलं. आज हाय सिक्युरिटी नंबर प्लेटबद्दल जितेंद्र आव्हाड काय म्हणाले बघा सविस्तर.
ते म्हणजे नंबर प्लेट. महाराष्ट्रात मागच्या तीन महिन्यातला सर्वात मोठा कांड, सर्वात मोठा स्कॅम हा नंबर प्लेट स्कॅम आहे. गोव्याला शंभर रुपयाला मिळते, महाराष्ट्रात पाचशे रुपयाला, गुजरातमध्ये दीडशे रुपयाला, आपल्या इथे पाचशे रुपयाला. म्हणजे भारतातल्या सगळ्या राज्यांमध्ये स्वस्त मिळणारी नंबर प्लेट आपल्या महाराष्ट्रामध्ये तीनपट घेतली जाते आणि लोक लोक लाईन लावून घेत आहेत. माझं आव्हान आहे, घेऊ नका नंबर प्लेट. बघूया महाराष्ट्र सरकार काय करतं. अरे आपले कमवलेले पैसे आहेत ना, काय दान धर्म काढायला घेतलेत की काय, काय यांचे खिसे भरायला घेतलेत? गोवा तिथल्या गाड्यांची संख्या, महाराष्ट्र आपल्या गाड्यांची संख्या किती आहे हो?
आणि काय कंपॅरिझन नाही आपण नंबर प्लेटचा करतो. नंबर प्लेट हा गेल्या काही वर्षातला सर्वात मोठा स्कॅम आहे. कारण का तुम्ही कंपल्सरी केलाय नंबर प्लेट, म्हणजे लावायचे आहेत, लोक घाबरतात.
नंबर प्लेट बनवण्याची कंत्राट
सर, गेल्या गेल्या सरकारमध्ये जे मुख्यमंत्री होते तेच त्यांच्याकडेच परिवहन खातं होतं. त्यांच्याच कार्यकाळात ह्या.
मला कोणाच्या कार्यकाळात काय झालं याच्याशी काहीही घेणं देणं नाही. महाराष्ट्रात भ्रष्टाचार झालाय, उघड झालाय, म्हणजे असं लपून छपून पण नाही, उघड भ्रष्टाचार आहे. आता माझ्याकडे आहे ते मोबाईल उघडावं लागेल, पण मी सोप्या शब्दात सांगितलं. शंभर रुपयाची प्लेट गोव्यात, पाचशे रुपये महाराष्ट्रात. दीडशे रुपयाची प्लेट गुजरातमध्ये, पाचशे रुपये महाराष्ट्रात. अरे काय लावलंय काय?
कंत्राटदार कंपन्या ज्या आहेत नंबर प्लेट तयार करणाऱ्या,
तो एकही महाराष्ट्रातला नाही, एकही मराठी माणूस नाही. कोण नागपाल, कोण शहा, लुटा लुटा महाराष्ट्राला लुटा, तुमच्या बापाचंच आहे.
त्या ठराविक कंत्राटदारांना फायदा पोहोचवण्यासाठी हा स्कॅम.
ह्या अधिकाऱ्यांनी मिळून रचलेला हा स्कॅम आहे. मी जरी विरोधी पक्षात असलो तरी मी प्रताप सरनाईक यांना फोन केला, त्यांना विचारलं काय रे तुझ्या काळात घडला का? तो म्हणाला जितेंद्रजी मला काही माहित नाही, माझा काही संबंध नाही आणि मी ऑन रेकॉर्ड बोलतोय. मग हे केलं कोणी? तर जे काय रिपोर्ट येत आहेत त्याच्यात स्पष्ट म्हटलं जात आहे की हे सगळं अधिकाऱ्यांनी रचलेलं कांड आहे. अहो, अधिकारी जर एवढा मोठा भ्रष्टाचार करू शकत असतील तर उद्या ते महाराष्ट्र विकतील काय? आपण काय बघत बसायचं काय? माझी मुख्यमंत्र्यांना हात जोडून विनंती आहे, मुख्यमंत्री महोदय, आपण एक नवीन सरकार, एक नवीन चेहरा आणि उद्याच्या भारताचे नेते म्हणून पुढे येत आहे. हे असल्या छोट्या मोठ्या गोष्टीमुळे बदनामी सरकारची होते आणि सरकारचा बाप कोण आहे?